भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
हॅलो. हां, बोला सर.
यांना मानवंदना अर्पित करतो.
हो.
ठीक आहे.
हो, इथं प्रोग्राम चालू आहे.
भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज
हो.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की
पोलीस पोलीस
गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज माझा प्रवास सुरू आहे
हो.
आणि सकाळी कवंडे या नवीन आउटपोस्टला मी भेट दिली
सर मी बाय गडचिरोली.
आणि तिथल्या गावकऱ्यांशी संवाद देखील साधला.
हा.
मला या गोष्टीचं समाधान आहे की
ठीक ठीक.
आपल्या पोलीस विभागाने
कर रहा है इसमें.
अतिशय कमी कालावधीमध्ये
रेशन
कवंडे आउटपोस्टचं निर्माण केलं.
भेटत नाही.
माओवाद्यांचे तथाकथित शहीद स्थळ जी होती ती उद्ध्वस्त करून
त्याच्यानंतर कुठं प्रोग्राम?
भारतीय संविधानाने जी व्यवस्था उभी केलेली आहे
इथं पूर्ण.
त्या व्यवस्थेचा प्रत्यंतर सामान्य माणसाला व्हावं अशा प्रकारचं हे आउटपोस्ट त्या ठिकाणी तयार झालं.
ऑडिओ
आणि नागरिकांशी चर्चा करताना त्यांचंही एक प्रकारचं समाधान हे मला बघायला मिळालं.
तुला फोटो पाठवला का?
किंबहुना
फोटो पाठवला फोटो.
आपल्यापर्यंत शासन प्रशासन पोचताय, योजना पोचताय याचे एक समाधान हे आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर
चाललं नाही का? हे नेटवर आहे का?
आम्ही सर्व लोक या ठिकाणी आल्यावर
नेटवर आहे तो? किती आहे?
इथे
पंधराशे.
चाललं का?
जे आपले समर्पित माओवादी आहेत त्यांच्या लग्नाचा एक अतिशय सुंदर सोहळा हा आयोजित करण्यात आला. आणि आता शस्त्राच्या ऐवजी कुटुंब पद्धतीमध्ये आपल्या जीवनाला पुढे नेण्याचा प्रयत्न ते करणार आहेत आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारची त्यांच्या जीवनाची सुरुवात या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी मला बघायला मिळाली. आणि आता या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांनी उत्तम काम केलं ऑपरेशनमध्ये त्यांचा सत्कार आणि माओवाद्यांचं आत्मसमर्पण असा एक अतिशय चांगला कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमामध्ये मंचावर माझ्यासोबत उपस्थित असलेले गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री श्री आशिष जयस्वालजी, राजे धर्मराव बाबा अत्रामजी, मिलिंद नरोटेजी, अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकरजी, श्री अंकित गोयल, श्री अजय कुमार शर्मा, श्री अविशांत पांडा, श्री निलोत्पल या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व सी सिक्स्टीचे आणि आपले पोलीस दलाचे अधिकारी आणि जवान आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी आपल्या सी सिक्स्टीचं, पोलीस दलाचं आणि आपल्यासोबत काम करणाऱ्या सेंट्रल फोर्सेसचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की या ठिकाणी सातत्याने गेले दहा वर्ष माओवादाच्या विरुद्ध एक अखंडित चळवळ ही आपल्या विभागाने उभारली आणि विविध ऑपरेशन्सच्या माध्यमातून माओवादाचं कंबरडं मोडण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या पोलिसांच्या माध्यमातून झालं. आणि आता हळूहळू ज्या ठिकाणी सिक्युरिटी व्हॅक्यूम होती, ज्या ठिकाणी एक प्रकारे माओवाद्यांचं राज्य होतं, अशा सर्व भागांमध्ये एक एक आउटपोस्ट उघडत हे व्हॅक्यूम कव्हर करत आपला डॉमिनन्स आज तयार झालेला आहे. आणि ही लढाई आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये वेगवेगळ्या सहा आउटपोस्ट आपण त्या ठिकाणी तयार केल्या आणि मला असं वाटतं की हेही अत्यंत महत्त्वाचं आहे की दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जवळपास अठ्ठावीस माओवादी हे न्यूट्रलाइज झाले, एकतीस माओवाद्यांना अटक करण्यात आली आणि जवळपास चौवेचाळीस लोकांनी आत्मसमर्पण केलं. मला असं वाटतं की आपल्या माओवादी लढाईच्या इतिहासात हा देखील एक नवीन रेकॉर्ड आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात माओवाद्यांची कंबर मोडण्याचं काम झालेलं आहे. आणि अनेक असे माओवादी की ज्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बक्षिसं ठेवली होती, त्यांच्याही हे लक्षात आलं की आता याच्या पुढे या रस्त्याने पुढे जाणं शक्य नाहीये. अनेकांचा भ्रमनिरास देखील झाला, कारण ही कुठलीच आता आयडिओलॉजिकल लढाई राहिलेली नाही हे देखील लोकांच्या लक्षात आलं. आणि म्हणून आपल्या पोलिसांवर विश्वास ठेवत अतिशय जहाल अशा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे मला असं वाटतं की खूप मोठा परिणाम हा या सगळ्या केडरच्या मनावर झालेला आहे. आणि अशातच अतिशय डिफिकल्ट अशा प्रकारचे अनेक ऑपरेशन्स हे देखील आपल्या पोलीस दलाने या ठिकाणी केले. आता आपण ज्या कवंडेच्या ऑपरेशन करता या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा सत्कार केला, आज आम्ही ज्या बेटावर ते लपून बसले होते ते बेट देखील बघितलं आणि कशा प्रकारे पाण्यामध्ये भरपूर पाऊस चालू होता, ऑपरेशन सुरू झालं तर कमरेपर्यंत पाणी होतं, पण ऑपरेशन करायची वेळ आली तर डोक्यापर्यंत पाणी येईल एवढी ती पातळी वाढली होती. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र आणि छत्तीसगड दोन्ही बाजूने सर्क्युलर अशा प्रकारचा चारी बाजूचा वेढा हा आपल्या पोलिसांनी घातला आणि त्याच्यानंतर एक्सचेंज ऑफ फायरमध्ये चार लोकांना न्यूट्रलाइज करण्याचं काम हे आपल्या पोलिसांनी केलं. त्यामुळे अशा अनेक डिफिकल्ट टेरेनमध्ये प्रसंगी छत्तीसगडच्या बॉर्डरमध्ये जाऊन त्या ठिकाणी उत्तम काम आपलं चाललेलं आहे. आणि जसं मगाशी श्री निलोत्पल यांनी सांगितलं की आता बोटावर मोजण्याइतकी यांची संख्या राहिली आहे आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवादाचा खात्मा हा आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि आज महाराष्ट्राने तर गेल्या दहा वर्षामध्ये खूप मोठी मजल मारली, पण आपली अडचण होती ती विशेषतः छत्तीसगडमध्ये मोठ्या प्रमाणात रिक्रुटमेंट होत होतं. महाराष्ट्रातलं रिक्रुटमेंट पूर्णपणे संपलं होतं, पण छत्तीसगडमध्येही नवीन सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी माननीय अमितभाई शहा यांच्या नेतृत्वात अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारची ऑपरेशन सुरू झाली आणि त्यांनीही आता तिकडनं हा जो सगळा सिक्युरिटी व्हॅक्युमचा एरिया होता तिकडे एक प्रकारचा डॉमिनन्स सुरू केला, मोठ्या प्रमाणात ऑपरेशन सुरू झाले आणि आता जो काही माओवादाच्या विरुद्ध आपल्याला विजय मिळवायचा आहे तो टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मला विश्वास आहे की या संदर्भात जेव्हा माओवादाचा हा सगळा इतिहास लिहिला जाईल त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण विकसित केलेली जी पद्धत आहे ती पद्धत देखील प्रामुख्यानं ठळकपणे त्या ठिकाणी लिहिली जाईल. अशा प्रकारचं काम आमच्या पोलिसांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच त्यांचं अतिशय मनापासून आपण अभिनंदन करतो. आज देखील बारा माओवाद्यांचं आत्मसमर्पण झालंय, ज्यात चार डिव्हिजनल कमिटी मेंबर, एक दलम कमांडर, दोन उपकमांडर, चार एरिया कमिटी मेंबर, एक दलम सदस्य असे आपल्याला पाहायला मिळाले. दोन माओवादी यांनी या ठिकाणी शस्त्रांसहित आत्मसमर्पण केलेलं आहे आणि आपण बघितलं की वेगवेगळी शस्त्र जी आपण जप्त केलेली आहे ती देखील अतिशय आधुनिक अशा प्रकारची शस्त्र ही त्यांच्याकडे उपलब्ध असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आज गडचिरोली जिल्हा हा खूप मोठ्या प्रमाणात बदलतो आहे. विशेषतः उद्योग नसलेल्या जिल्ह्यामध्ये आज जी काही ॲक्टिव्हिटी सुरू झालेली आहे मायनिंगच्या माध्यमातून हळूहळू स्टील हबकडे गडचिरोलीची वाटचाल चाललेली आहे. आणि मी लॉयड मेटल्सचंही या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी समर्पित माओवाद्यांना प्रशिक्षण देऊन आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला, त्यामुळे त्यांच्यामध्येही हा कॉन्फिडन्स वाढला आणि इतरांनाही लक्षात आलं की एकीकडे महाराष्ट्र शासनाची समर्पणाची, आत्मसमर्पणाची अतिशय उत्तम पॉलिसी आहे, त्या पॉलिसीतनं आपण सर्व प्रकारची मदत तर देतोच आहोत, पण त्याचवेळी अशा प्रकारच्या लॉईड सारख्या ज्या काही उद्योग आहेत ते उद्योगही त्या ठिकाणी पुनर्वसनामध्ये हातभार लावत आहेत. आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये अशाच प्रकारे हा संपूर्ण गडचिरोली जिल्हा हा आपल्याला रोजगारयुक्त अशा प्रकारचा जिल्हा करायचा आहे, याला स्टील हब ऑफ इंडिया म्हणून आपल्याला विकसित करायचं आहे. आणि हा विकास करत असताना या जिल्ह्याचं जे प्राकृतिक सौंदर्य आहे, इथलं जल, जमीन आणि जंगल जे आहे त्याचं संवर्धन देखील आपल्याला करायचं आहे. आपल्याला विकास करायचा आहे, विनाश करायचा नाही आहे. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारच्या भूमिका आणि पॉलिसीज तयार करायच्या आहेत की ज्यातनं मोठ्या प्रमाणात स्थानिकांना रोजगार तर मिळेल, पण त्याचवेळी आपण शाश्वत विकासाच्या दिशेनं पुढची वाटचाल करू आणि निश्चितपणे त्यामध्ये आपले जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सरकारची वेगवेगळी खाती आहेत, यांच्यासोबत आपले लोकप्रतिनिधी आणि गडचिरोलीची जनता या सर्वांचं अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान हे आपल्याला निश्चितपणे मिळेल हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि आज हे सगळे समर्पित जे माओवादी आहेत त्यांना आपण भारताचं संविधान भेट दिलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की माओवादाचा जो विचार आहे तो भारताचं संविधान आणि भारताच्या संविधानाने तयार केलेल्या संस्था अमान्य करतो आणि म्हणूनच त्यांचं आत्मसमर्पण त्यांनी केलं. याचा अर्थ काय आहे तर त्यांनी आज हा माओवादाचा विचार सोडलेला आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या भारतीय संविधानाचा विचार हा स्वीकारलेला आहे, संविधान अंगीकारलेला आहे आणि म्हणूनच निश्चितपणे आता याच्या पुढे त्यांच्या जीवनामध्ये त्या संवैधानिक मार्गाने ते चालतील हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व आमच्या ऑफिसर्सचं, जवानांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि सौ मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जरी आपल्याला अशा प्रकारची वेळ मिळाली असली तरी आपण देशामध्ये इतर राज्यांपेक्षा पुढे आहोत, त्यामुळे आपण त्याच्या आधीच या माओवादाचा खात्मा केला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करत माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.